Smart tips number 1. घरात मुंग्या जास्त होत असतील तर मीठ लावलेली काकडीची सालं मुंग्या जेथून येतात तेथे ठेवा, त्यामुळे मुंग्या तेथे परत येणार नाहीत. नंबर 2. घरात पाली येऊ नयेत म्हणून अंड्याची टरफले किंवा मोरपीस ठेवावे, त्यामुळे घरात पाली येणार नाहीत. नंबर 3. घरात मच्छर झाले असतील तर कॉफी पावडर गरम तव्यावर टाकून त्याचा धूर घरामध्ये पसरवल्याने मच्छर निघून जातात. नंबर 4. लायटरमध्ये पाणी जाऊन लायटर बंद पडले असेल तर लायटर उन्हामध्ये ठेवावे, त्यामुळे त्यातील ओलावा कमी होऊन लायटर पुन्हा चालू होईल. नंबर 5. कारल्याची भाजी बनवण्याच्या 1 ते 1.5 तास अगोदर कारल्याचे काप करून त्याला हळद, मीठ, लिंबू लावून ठेवावे आणि नंतर 1.5 ते 2 तासाने त्याची भाजी करावी, त्यामुळे भाजी कडू होत नाही. नंबर 6. कोणत्याही प्रकारचा डोसा करताना तव्याला चिकटत असेल किंवा मोडत असेल तर त्यात थोडं गव्हाचं पीठ टाकावं. नंबर 7. पोहे भिजवताना बऱ्याचदा पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे पोहे एकदमच चिवट होतात, नाहीतर एकदम कोरडे होतात. अशावेळी पोहे भिजवताना स्टीलच्या चाळणीत पोहे भिजवल्याने पोहे व्यवस्थित भिजले जातात. नंबर 8. अगरबत्तीला पाण्याचा हात लावून वापरल्याने अगरबत्ती जास्त वेळ जळते आणि अगरबत्तीचा वासही छान येतो. नंबर 9. कडधान्याची सुकी भाजी बनवताना त्यात थोडी कसुरी मेथी टाकावी, त्यामुळे भाजी चवीला छान तयार होते. नंबर 10. हळद पावडर बरणीत भरण्या अगोदर बरणीला तेलाचा हात फिरवावा, त्यामुळे हळद बरणीला चिकटत नाही. नंबर 11. कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर अर्धा तास पाण्यात भिजत ठेवावी, त्याचबरोबर त्या पाण्यात हळद आणि मीठ टाकून ठेवावी, त्यामुळे डाळ तर लवकर शिजतेच, शिवाय चवीलाही छान लागते. नंबर 12. बऱ्याचदा शेवग्याच्या शेंगा कडवट असतात. शेंगाचा कडवटपणा काढण्यासाठी शेवग्याच्या शेंगा थोड्या तेलामध्ये परतवून त्यात पाणी टाकून शेंगा अर्धवट शिजवून घ्याव्यात, त्यामुळे शेंगाचा कडवटपणा निघून जाईल. नंबर 13. किचनमधील कैचीची धार कमी झाली असेल तर काचेच्या बरणीवर कैची थोडा वेळ घासावी, त्यामुळे कैचीला धार लागते. नंबर 14. कोबीची बटाट्याची सुकी भाजी बनवताना त्यात साध्या मसाल्याच्या ऐवजी मॅगी मसाला टाकावा, त्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येईल. नंबर 15.
तूप कढवल्यानंतर उरलेल्या बेरीमध्ये बाजरीचे पीठ आणि साखर टाकून परतवावे. त्यामुळे एक छान पदार्थ खाण्यासाठी तयार होईल. नंबर 16. मेथीची भाजी बनवताना कडू होते. अशावेळी भाजी निवडताना भाजीचे देठ जर जास्त जाड असतील तर ते घेऊ नयेत आणि भाजी चिरूसुद्धा नाही, त्यामुळे सुद्धा भाजी कडू होते. नंबर 17. कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल पूर्ण गरम झाल्यानंतर गॅस बारीक करून जिरे मोहरी टाकून फोडणी खमंग परतवावी. त्यामुळे भाजीला छान चव येते. नंबर 18. थंडीच्या दिवसात कडधान्य पटकन भिजण्यासाठी गरम पाणी करून फायबरच्या डब्यामध्ये भिजत घातल्याने कडधान्य लवकर भिजतात. नंबर 19. नेलकटरला धार लावण्यासाठी औषधांच्या गोळ्यांचे पाकीट नेलकटरने कापावे. त्यामुळे नेलकटरची धार तेज होईल. नंबर 20. पोहे खारट झाले असतील तर पुन्हा थोडेसे पोहे भिजवून घ्या व हळद टाकून परतवून घ्या. खारट झालेल्या पोह्यात भिजवून घातलेले पोहे मिक्स केल्याने पोह्यातील खारटपणा कमी होईल. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.